काय मस्त दिसतोय हा केक, मस्त फुगलेला आहे, एकसारखी जाळी पडली, छान मॉइस्ट आणि स्पॉन्जी झालाय. तर नमस्कार मंडळी, आज आपण मुलांच्या आवडीचा आणि बनवायला अतिशय सोपा चॉकलेट केक तो सुद्धा पातेल्यामध्ये बनवतोय. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर प्रथम एक मोठं आणि जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक वाटीभर असं मीठ घालायचं आणि मीठ चांगलं पसरवून घ्यायचं. हे मीठ मी दोन तीन वेळा केक बनवण्यासाठी वापरलेलं होतं. आता याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं. स्टँड नसेल तर प्लेट किंवा वाटी ठेवली तरीसुद्धा चालेल. झाकण ठेवायचं आणि हाय हीटवर पाच मिनिटासाठी हे पातेलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत ना, त्या भांड्यालासुद्धा चारी बाजूने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बटर पेपर लाईनअप करून घ्यायचा. जर बटर पेपर अवेलेबल नसेल ना तर मग याच्यामध्ये मैदा डस्ट करून घ्यायचा. याच्यावर सुद्धा मी थोडंसं तेल लावलं. ही आता आपली पूर्वतयारी झाली, हे बाजूला ठेवूयात. इथे एका ताटामध्ये मी चाळण घेतलेली आहे. याच्यामध्ये दीड कप इतका मैदा घेतलेला आहे. पाव कप म्हणजे पोहे खायचे चार चमचे इतकी मी कोको पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये पोहे खायचाच एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. किंचित मीठ घेतले. आता हे सुके जिन्नस सर्व चांगले चाळून घ्यायचे. केक बनवताना सर्व साहित्य असं चाळून घ्यायचं, म्हणजे काही गुटळ्या वगैरे असतील तर त्या फुटल्या जातील. आता हे सर्व मिश्रण चांगलं एकसंध करून घ्यायचं. आता हे सुद्धा आपण बाजूला ठेवूया. आता मिक्सिंग बाउलमध्ये इथं मी पाऊण कप दूध घेतलेलं आहे. हे रूम टेम्परेचरचं दूध आहे. पाऊण कप इतकीच पिठी साखर घेतलेली आहे आणि पाव कप तेल घेतलेलं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं मिक्स झालं, साखर वगैरे चांगलं एकजीव झालं की मग याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे प्रीमिक्स होतं ना, मैदा, कोको पावडर वगैरे, ते सर्व घालायचं. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आणि हे एकसारखं मिश्रण मिक्स करत जायचं. तर पाहू शकताय हे थोडंसं मिश्रण घट्ट आहे, त्यामुळे मी थोडंसं अजून एक तीन ते चार चमचे इतकं दूध घातलेलं आहे आणि पुन्हा हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घातलं होतं, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तुम्ही इथं अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स अवश्य टाका. हे सर्व चांगलं मिश्रण बघा या पद्धतीने तयार झालेलं आहे. असं चमच्यामध्ये टाकलं तर रिबीनसारखं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आपल्याला याचप्रमाणे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी इथं काही बदामाचे काप आणि थोडेसे अक्रोडाचे काप घातले. हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. आता अगोदरच आपण जे टीन तेलाने ग्रीस करून ठेवलं होतं ना, त्यामध्ये हे मिश्रण अगदी फटाफट काढून घ्यायचं.
दोन ते तीन वेळेला असं टॅप करून घ्यायचं. हे असं टॅप करणं जरुरी आहे, त्यामुळे याच्यात काही एअर बबल्स बनले असतील तर ते निघून जातील. आता याच्यावर थोडे सजावटीसाठी मी बदामाचे काप आणि थोडेसे अक्रोडाचे काप घातले. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर घालू शकताय, नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण दिसायला छान दिसतात, मुलं आवडीने खातात म्हणून मी इथं घातलेले आहेत. आता हे पटकन आपण कुक होण्यासाठी ठेवूया. तर इथं आपण अगोदरच गरम करायला पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हा डबा ठेवायचा. गरम पातेल्यामध्येच हा डबा का ठेवायचा, कारण आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातलेलं असतं, त्याला जर हीट मिळाली तर पटकन केक फुगला जातो, त्यामुळे आपल्याला हे गरम पातेल्यामध्येच ठेवायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं. लो टू मीडियमच्या मध्ये गॅस ठेवून आपल्याला चाळीस मिनटं हा केक शिजवून घ्यायचा आहे. काही वेळेला गॅसची फ्लेम कमी जास्त असू शकते, त्यामुळे तुम्हाला पस्तीस मिनटंसुद्धा लागू शकतात किंवा चाळीस मिनटापेक्षा थोडेसे जास्तसुद्धा लागू शकतात. पस्तीस मिनटं झाल्यानंतर तुम्ही एकदा अवश्य चेक करून पहा. तर जवळजवळ इथं मी पंचेचाळीस मिनटं हा केक शिजवून घेतलेला आहे आणि पाहू शकताय काय मस्त फुललेला आहे, फुलून अगदी डब्याच्या वरपर्यंत आलेला आहे. याच्यामध्ये आपण चाकू घालून बघूयात, तर पाहू शकताय चाकू अगदी मस्त क्लीन आलेला आहे. चाकूला अजिबात कुठेही बॅटर लागलेलं नाही, याचा अर्थ आपला केक अगदी छान शिजलेला आहे. याला आता आपण खाली काढून पूर्ण थंड करून घेऊ, मगच आपण हा केक कट करून घेणार आहे. तर केक पूर्ण थंड झाल्यानंतर चाकूने डब्यापासून सोडवून घ्यायचा आणि बघू शकताय काय मस्त केक निघालेला आहे. बॅटर टीनला अजिबात चिकटलेलं नाही, बटर पेपरसुद्धा टीनला चिकटून राहिलेला आहे. केक छान निघालेला आहे. जाळी पाहू शकताय काय सुरेख पडली आहे, एकसारखी जाळी पडलेली आहे. अर्ध टीन बॅटर होतं तर एका टीनपेक्षा वरती असं फुगून आलेलं आहे. मस्त झालेला आहे केक. आता आपण कट करून पाहूयात, तर छान पाहू शकताय, मी कट करण्यावरून तुम्हाला कळतच असेल किती मस्त हा केक तयार झालेला आहे. जाळी वगैरे सुरेख पडलेली आहे, मॉइस्ट झालेला आहे, कोरडा झालेला नाही, अगदी परफेक्ट झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी अवश्य ट्राय करा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.